पिंपळगाव बसवंत येथे आज गोरक्षकांनी अचानक रास्ता रोको केल्यामुळे परिसरात मोठा तणाव निर्माण झाला आहे. चाळीस गायी असलेली एक संशयास्पद गाडी गोरक्षकांनी अडवली असून या गाडीमधून गायींची बेकायदेशीर वाहतूक होत असल्याचा आरोप गोरक्षकांनी केलाय. घटनेनंतर संतप्त गोरक्षक रस्त्यावर ठाण मांडत रास्ता रोको आंदोलन सुरू केले असता, आंदोलन मागे घेणार नाही असा ठाम इशाराही गोरक्षकांनी दिला आहे.
करून इथून बस रस्त्यावरून बस.
ज्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ज्या गोवंश तस्करी करणाऱ्याला, घेणाऱ्या देणाऱ्याला मुख्य अंतर्गत कारवाई करू, आजपर्यंत किती कसाईंवर कारवाई झाली सांगा मला तुम्ही.
एकाही मोकोका लागलेला नाही. इरफान गफूर शेख काल्याचा माल्या, इरफान गफूर शेख काल्याला
तो सरफराज पंखा इतके गुन्हे गोवंश तस्करीचे दाखल राहून आठ दिवसाच्या आत सुटते
आठ दिवसाच्या आत पोलीस प्रशासन कोर्ट त्याला बेल मंजूर करतय. कोणाच्या आशीर्वादाने करतय?
पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने.
कोणाच्या जोरावर? पैशांच्या जोरावरती हा सगळा खेळ चालू आहे. हा खेळ लवकर संपला पाहिजे. ती आंदोलन केलं पाहिजे हिंदूंनो.
काका शर्मा इनके आशीर्वाद से और गोरक्षक युवा सेना नेता आविष्कार भाई की से इनके सहकार्य से प्राणीन फाउंडेशन गोरक्षा विभाग प्रमुख और नंदुरबार का ठाणेवार भूषण पाटिल, उनके सहयोगी सात साहब रामपुर जायकड़ा और हमारे नितिन पाटिल नासिक, इनकी सब टीम ने मिलकर आज नेशनल हाईवे नंबर तीन जो ये गाड़ी में दस गौ माता जाएगी नहीं, जिस गौ माता को मुख्यमंत्री साहब ने राज्य माता का दर्जा दिया पुलिस प्रशासन के आशीर्वाद से, जिसमें दस गाय जाएंगी नहीं उसमें साठ साठ गाय मालेगांव के लिए, ये मालेगांव का भड़वा शोएब खान समीर खान कत्ल के लिए लेके जा रहा भाई. और ये गाड़ी मुंबई का भड़वा जो इरफान कपूर शेख उर्फ इरफान कालिया जिसने गाड़ी भरी थी भाइयों, पर आज आखिरकार प्राणीन फाउंडेशन के गोरक्षकों ने इनको आज धूल चका दिए भाइयों. झूला झूलने का पर माउली को नहीं भूलने का.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, वीर जन्मनी महाराणा प्रताप की, भारत माता की, हिंदू.
या रास्ता रोकोमुळे राष्ट्रीय महामार्गावर वाहनांच्या लांब रांगा लागलेल्या असून प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. अवजड वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे.